आंबा आवडत नाही अशी व्यक्ती जगात शोधून सुद्धा सापडणार नाही. सध्या बाजारात आंब्याची भरपूर प्रमाणात आवक झालेली दिसते. कधी एकदा आपण आंबे आणून त्याचा aamras बनवून खातोय असे होऊन जातं. चला तर मग आज आपण मिक्सर न वापरता झटपट तयार होणारा aamras बनवूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. 3 हापूस आंबे घेतलेले आहेत. चवीनुसार मी साखर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही खडी साखर मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता किंवा तुम्ही त्याऐवजी गूळ पावडरही वापरू शकता. आणि पाव चमचा मी वेलची पूड टाकलेली आहे. काही लोकांना aamras खाल्ल्यानंतर तो बाधतो. तो बाधू नये म्हणून एक सिक्रेट साहित्य मी तुम्हाला रेसिपीच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजारात बघायला गेलो तर एकसारखे बरेचसे आंबे हापूसच्या नावाखाली दिले जातात. ते दिसायला सुद्धा एकसारखे दिसतात. आज मी तुम्हाला हापूस आंबा कसा ओळखायचा हे दाखवणार आहे. हापूस आंब्याचा रंग गडद केशरी असतो तर कर्नाटकी आंब्याचा रंग पिवळा असतो. हापूस आंब्याला एक गोड सुगंध असतो, तो कर्नाटकी आंब्याला सुगंध नसतो. कापल्यानंतर हापूस आंब्याची साल ही पातळ असते तर कर्नाटकी आंब्याची साल ही जाडसर असते. हापूस आंब्याला राळ असते, बारीक ठिपके असतात, कर्नाटकी आंब्याला ठिपके नसतात. आता आपण आंबे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ टाकायचं आहे, पाणी टाकायचं आहे. आंबे छान आपले बुडेपर्यंत छान पाणी टाकायचं आहे. अर्धा पाऊण तास आपल्याला हे आंबे असेच पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. नंतर चोळून छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आंब्यावरती काही केमिकल्स असतात किंवा आंब्याला चीक असतो किंवा धूळ असते किंवा कचराही असतो, त्यामुळे आपण अर्धा ते पाऊण तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. आता आपण आंबे चोळून धुवून घ्यायचे आहेत छान. आंबे छान चोळून धुवून झालेले आहेत आपले. आता आपण साल काढून घ्यायची आहे. हापूस आंब्याची साल बघा कशी पातळ असते आणि आतूनही त्याचा रंग छान केसरी केसरी असतो.
आज आपण aamras मिक्सरमध्ये न बनवता पुरणाच्या चाळणीवर बनवणार आहोत. एक मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, ती छान स्वच्छ धुवून सुकून घेतलेली आहे आणि खाली एक असं भांडं ठेवलेलं आहे, म्हणजे आपण वरतून आंबा असा घासला की खाली त्याचा रस पडेल. आणि या पद्धतीने aamras केल्यामुळे आपला aamras काळाही पडत नाही. हा असा घासून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये फिरून घेतल्यामुळे आपला aamras काळा पडतो. या अशा नैसर्गिक पद्धतीने aamras बनवला ना, 4-5 दिवसही टिकतो छान. तुम्ही पाहू शकताय खाली रस कसा पडत आहे. सर्व बाजूने असे घासून घ्यायचं आहे. खूप छान सुगंधही येत आहे. खाली तुम्ही पाहू शकताय आपला रस किती छान सुंदर पडलेला आहे तो. आणि ही अशी कोय आहे, हापूस आंब्याची कोय शक्यतो अशी लांबट असते. आणखीन एक आंब्याचा रस मी तुम्हाला या पद्धतीने काढून दाखवते. नुसतं घासत राहायचंय, खाली किती सुंदर रस पडतोय तुम्ही पाहू शकताय. आपले आंबे चांगले चाळणीवर घासून झालेले आहे. तुम्ही हे आंब्यांचा रस काढून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय खाली. आणि खालच्या बाजूचा असा चमच्याने काढून घ्यायचा आहे. रंगही किती छान आलाय तुम्ही पाहू शकताय. शक्यतो आपण पिकलेले आंबेच घ्यायचे आहेत. त्याला साखरही कमीच लागेल आपल्याला गोडासाठी. तुम्ही पाहू शकताय किती छान दाटसर असा रस झालेला आहे. तुम्ही छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय रंगही किती छान सुंदर आलेला आहे आणि किती दाटही झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं दूध गरम करून ते थंड झाल्यानंतर याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि ह्या रसाची चव घेऊनच आपण साखर टाकायची आहे. आपण aamras बनवण्यासाठी छान पिकलेले आणि
केशरी रंगाचेच
आंबे निवडायचे आहेत, त्यामुळे आमरसाला साखरही कमी लागते. aamras आपला तयार झालेला आहे. फक्त आता त्याच्यामध्ये मी साखर टाकत आहे, पण साखर टाकण्या अगोदर थोडीशी चव घेऊन पाहायची आहे. हा aamras जास्त चवीला गोड आहे छान, त्यामुळे मी फक्त 2 चमचे साखर टाकत आहे.
थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. आणि aamras खाल्ल्यानंतर काही लोकांना तो बाधतो, तो बाधू नये म्हणून मी थोडीशी काळी मिरी पूड घेतलेली आहे, थोडीशी टाकायची आहे, चिमूटभर फक्त टाकलेली आहे मी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला aamras तयार आहे.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.